नमस्कार मैत्रिणींनो, नीलम रेसिपीमध्ये मी नीलम काकुळते आपले अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण थोडेसे वेगळे चायनीज नूडल बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता, मी एक व्हेज हक्का नूडल्सचं पॉकेट घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोबी, एक कांदा, गाजर, एक शिमला मिरची, बारीक चिरून घेतलेली थोडीशी कांद्याची पात, 2 तर 3 हिरव्या मिरच्या, एक मोठा चमच आलं लसूणची पेस्ट. या सर्व भाज्या आपल्याला अशा प्रकारे बारीक करून घ्यायच्या आहेत. आता मी गॅसवर एका साईडला कढईमध्ये पाणी उकळत केलेले आहे. या उकळत्या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ आणि थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे आणि लगेचच हक्का नूडल्स टाकून घ्यायचे आहेत. ते थोडेसे चमचने चाळून घ्यायचे आहेत. चमचने चाळल्यामुळे पाण्यामध्ये ते थोडेसे मोकळे होतात. हे हक्का नूडल्स 4 ते 5 मिनिटांमध्ये शिजून तयार होतात. आपले नूडल्स शिजून तयार झालेले आहेत. आपल्याला आता ह्या नूडल्समधील पाणी काढण्यासाठी ते एका चाळणीत टाकून घ्यायचे आहेत आणि लगेचच गार होण्यासाठी थोडेसे गार पाणी वरून टाकून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले की त्याच्यात आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. लहान मुलांना हे चायनीज नूडल्स खूप आवडतात, पण आपण जर अशा प्रकारे बनवले तर लहानच काय मोठेसुद्धा आवडीने हे नूडल्स खातील. सकाळच्या नाश्त्यासाठी हा एक उत्तम प्रकार आहे. आपले कांदे हे चांगल्या प्रकारे परतून झालेले आहेत. आता आपल्याला त्याच्यात हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकतात. लहान मुलं जर खात असतील तर ती मिरची नाही टाकली तरी चालेल. आता आपल्याला वरून शिमला मिरचीचे काप टाकून घ्यायचे आहेत. शिमला मिरचीमुळे चायनीज पदार्थांना खूप चव येते. वेळेवर मुलांना टिफिनला काही द्यायला नसेल तर हे आपण हक्का नूडल्स अशा प्रकारे बनवून मुलांच्या टिफिनला देऊ शकतो. आपली शिमला मिरचीसुद्धा चांगल्या प्रकारे परतवून झालेली आहे. आपल्याला आता त्याच्यावर गाजर टाकून घ्यायचे आहे. गाजर टाकून पुन्हा आपल्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. नूडल्स बनवण्यासाठी ह्या भाज्या आपल्याला खूप जास्त प्रमाणात बारीक करायच्या नसतात. अगदी थोडेसे जाडसर असे काप करून घ्यायचे आहे. ह्या भाज्या आपल्याला मंद आचेवर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला वरून बारीक चिरून घेतलेली कोबीसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकून ह्या भाज्या पुन्हा 3 तर 4 मिनिटे चांगले परतवून घ्यायचे आहेत.
ह्या भाज्या चांगल्या परतून झाल्या की आपल्याला त्याच्यावर थोडेसे झाकण ठेवून द्यायचे आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून पुन्हा काढून घ्यायचे आहे. आता या भाजींमध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि मीठ टाकून पुन्हा परतवून घ्यायचे आहेत. आपल्याला या भाज्यांमध्ये पाण्याचा वापर नाही करायचा. आपल्याला या भाजींमध्ये अंदाजे 2 चमच सोया सॉससुद्धा टाकून घ्यायचा आहे. सोया सॉस टाकून चांगले परतवून घ्यायचे आहे आणि वरून लगेचच आपल्याला पुन्हा ह्या भाज्यांमध्ये ग्रीन चिली सॉस 2 ते 3 चमच टाकून घ्यायचा आहे. चायनीज पदार्थ बनवताना सॉस टाकल्याशिवाय त्यांची चव वाढत नाही. आता आपल्याला पुन्हा या भाज्यांमध्ये रेड चिली सॉससुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा या भाज्या चांगल्या प्रकारे परतवून घ्यायच्या आहेत. सॉसमध्ये मिठाचे प्रमाण असते, त्याच्यामुळे मीठ आपण हे कमीच वापरावे. सॉस टाकल्यामुळे भाज्यांचा रंग हा बदललेला आहे. आता ह्या आपल्याला भाज्या तेल सुटेपर्यंत चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत आणि आपण जे बाजूला हक्का नूडल्स गार करण्यासाठी ठेवलेले होते ते आता याच्यात सर्व टाकून घ्यायचे आहे. आपण ज्याप्रमाणे कांदा पोहे बनवतो त्याप्रमाणे नूडल्स टाकून चांगले परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून सॉस आणि भाज्या पूर्ण नूडल्सला चांगल्या प्रकारे मिक्स होईल तेवढ्या प्रमाणात आपण हे चांगले परतवून घ्यायचे आहे. कधीतरी तुम्ही चायनीज पदार्थ खाऊन आपल्या तोंडाची चव बदलू शकतात. तुम्हाला हे नूडल्स कसे वाटले ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.